आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. आषाढी एकादशी निमित्तानं विठुरायाचा नामघोष करत स्ट्रॉबेरीच्या वारकऱ्यांनी दिंडी सोहळा काढला. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत म्हणजे पंढरपूरचा विठुराया. आषाढी एकादशी निमित्तानं संगमनेरमधील श्री व्यंकटेश एज्युकेशन सोसायटी संचलित स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांची दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संगमनेर शहरातून निघाली. सर्व विद्यार्थी हातामध्ये टाळ, मृदुंग, खांद्यावर भगवी पताका, लेझिम, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन रामकृष्ण हरीच्या सुरेल भजनात दंग होऊन वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत दिंडीत सामील झाले. नेहरू गार्डन या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील विद्यार्थी आणि विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन हरिभक्तपरायण माऊली महाराज, गटविकास अधिकारी अनिल नागणे, DYSP Somnath Waghchaure, doctor Sanjot Vaidya यांनी केलं. त्यानंतर विठ्ठल रुखुमाईची फुलांनी सजवलेली पालखीसोबत सर्व वारकरी, पालक आणि इतर उपस्थित मान्यवरांनी जय जय रामकृष्ण हरीचा गजर करत दिंडी मार्गानं प्रस्थान केलं. दिंडीच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं शहरवासीय समोर आले. या अनुपम्य सोहळ्याचा सर्वांनी आनंद घेतला.
जोश पाहिजे, जोश. हा, ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा. थोडं पाठीमागे सरका त्यांना.
अत्यंत भक्तिभावानं आणि आनंदाच्या वातावरणात निघालेली ही दिंडी टाळमृदुंगाचा गजर करत ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत संगमनेर शहरातून विठ्ठल मंदिरामध्ये पोहोचली.
सर्व वारकरी आणि उपस्थितांनी विठुरायाचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी शाळेच्या संस्थापिका डॉक्टर संज्योत वैद्य, शाळेचे मुख्याध्यापक मनमीत चौर्य यांनी विठ्ठल रुक्मिणीचं पूजन करून समस्त विश्वाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्ट्रॉबेरी स्कूलचा आषाढी एकादशीचा हा सोहळा समस्त संगमनेरकरांसाठी एक पर्वणी ठरला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.